छत्रपती संभाजीनगर शहरातील आता ग्रामपंचायतींना यापुढे 15 लाखापर्यंतची विकास कामे विनानिविदा करता येणार. या संदर्भात जिल्हा परिषदेने पावलं उचलली आहेत. जिल्ह्यातील ग्रामपंचायतींना एका पत्राद्वारे माहिती देण्यात आली आहे. निर्णयामुळे जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार अभियंते, सहकारी मजूर संस्था आणि नोंदणीकृत ठेकेदारांना आता दिलासा मिळाला आहे. जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे यांनी सांगितले की, राज्याच्या वित्त विभागाने राज्यातील सर्व जिल्हा परिषदांना एका परिपत्रकाद्वारे निर्देश दिले आहे की यापुढे ग्रामपंचायतींना केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या जनसुविधा, नागरी सुविधा 15 वित्त आयोगाच्या निधीतून 15 लाखापर्यंतची कामे विनानिविदा करता येणार आहे. या संदर्भात जिल्हा परिषदेने तत्काळ योग्य कारवाई करावी आणि न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन झाल्यास त्याची सर्व जबाबदारी ही जिल्हा परिषद प्रशासनाची राहील. त्यानुसार जिल्हा परिषद प्रशासनाने जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीचे लक्ष शासनाच्या 14 ऑगस्ट रोजीच्या आदेशाकडे वेधले आहे. 10 लाखापर्यंतचे सर्व कामे ही आता काम वाटप समितीमध्येच घ्यावी लागतील. 10 लाखापेक्षा जास्त रकमेची कामे ही सुशिक्षित बेरोजगार अभियंते, मजूर, सहकारी संस्था आणि नियमित कंत्राटदारांना आरक्षित ठेवून ही निविदा प्रक्रियेत घ्यावी लागतील. यापुढे कोणतेही काम एजन्सी म्हणून थेट ग्रामपंचायतींना देण्यात येणार नाहीत. केवळ स्वनिधी आणि वित्त आयोगाच्या निधीतील कामांचे ग्रामपंचायतीला आता काम करता येणार आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.